नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती मित्रांनो, भुसावळ येथे लाल कांद्याच्या अवकात मित्रांनो 17 क्विंटलची किमान दर होता 2200 रुपये, कमाल दर होता 3000 रुपये व सर्वसाधारण दर होता 2500 रुपये. पुढली बाजार समिती मित्रांनो, पुणे येथील लोकल कांद्याच्या अवकात मित्रांनो 12,965 क्विंटलची किमान दर होता 800 रुपये, कमाल दर होता 3000 रुपये व सर्वसाधारण दर होता 1900 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, लासलगाव निफाड येथे उन्हाळी कांद्याच्या अवकात मित्रांनो 1260 क्विंटलची किमान दर होता 1151 रुपये, कमाल दर होता 3200 रुपये व सर्वसाधारण दर होता 3050 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, दोड केडगाव येथे उन्हाळी कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 3375 क्विंटलची किमान दर होता 1400 रुपये, कमाल दर होता 3500 रुपये व सर्वसाधारण दर होता 2800 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, सातारा येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 175 क्विंटलची किमान दर होता 2500 रुपये, कमाल दर होता 3000 रुपये व सर्वसाधारण दर होता 2750 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो, राहता येथे कांद्याच्या अवकाळी मित्रांनो 6946 क्विंटलची किमान दर होता 500 रुपये, कमाल दर होता 3200 रुपये व सर्वसाधारण दर होता 2550 रुपये. तर अशा तऱ्हेने त्याचे कांदा बाजार. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोक शेअर करा व चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.